Amazing!
नमस्कार, Nita Happy Moments मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आणि हे पहा, आमच्या दिदीने आणले होते 3 किलो शेंगदाणे. तर त्यातले शेंगदाणे मी निसून आता खौट शेंगदाणे वगैरे बाजूला काढलेत आणि ते शेंगदाणे भाजून घेतलेत. आणि हा गूळ आहे तो गूळ असा प्लास्टिकच्या पिशवीमध्ये ठेवून त्याला वरून कशाने तरी दाब द्यायचा किंवा मग असं खलबत्त्याच्या दांड्याने वगैरे हाणून त्याला बारीक करायचा. आणि हे पहा, शेंगदाणे आणि बारीक केलेला गूळ असा थोडा थोडा मिक्सरला वाटून घ्यायचा, म्हणजे तो चांगला मिक्स होतो. आणि हे तीळ आहेत, तर हे तीळ जे आहे तीळ उष्णता सोसायचं काम करते, म्हणजे उष्णता वाढवते शरीरामध्ये. तर तीळ शरीरासाठी खूप फायदेमंद असतात. आणि गूळ शेंगदाणेसुद्धा त्याच्यामध्ये लोह असतं ना, त्यामुळे शरीरासाठी चांगलं असतं, हाडे मजबूत होतात, रक्त वाढतं गूळ शेंगदाणे खाल्ल्यामुळे. तर थंडीचे दिवस चालू आहेत आता आणि मकर संक्रांत पण आहे आज. तर पहा, मी तिळाचे लाडू बनवलेले आहेत. हे शेंगदाणे, गूळ आणि तीळ असे मिक्स करून लाडू बनवले आहेत. तर शेंगदाणे जास्त घेतलेले आहेत आणि गूळ जास्त घेतला आणि तीळ मात्र मी कमी घेतलेले आहेत. तर हे तीळ मी शेंगदाणेबरोबर न वाटता अखंड भाजलेले तीळ मी याच्यामध्ये घालत आहे. याच्यामुळं काय होतं की हे जे तीळ आहेत ना ते लाडूमध्ये मध्ये मध्ये असे खाताना दाताखाली येतात ना, तर ते खूप चवदार लागतात. तर हे पहा, मी घरचं तूप बनवलेलं आहे. हे रोज 1 लिटर दूध घेतो रतिबाचं आम्ही म्हशीचं. तर त्याची जी साई असते ती साई मी काढून ठेवत असते रोज. तर ती साई काढून त्यापासून हे घरचं साजूक तूप बनवलेलं आहे. तर हे असं साजूक तूप जे असतं ना ते आपण घरी वेगवेगळ्या पदार्थांमध्ये, वरण भातामध्ये, असं लाडूमध्ये वगैरे जर टाकून खाल्लं तर खूप छान असतं, शरीराला पण चांगलं असतं. हे जे गावरान तूप आहे ते आपल्या शरीराच्या कितीतरी आजारांवरती उपयुक्त असतं. आणि आपण जे रेडीमेड तूप आणतो ना तर ते चवदार पण व्यवस्थित लागत नाही आणि असं थंड वगैरे झालं ना की असं घट्ट होतं, पदार्थांना जमतं ते आणि घसा वगैरे बसतो त्याने. तर हे जे साजूक तूप आहे असं घरी तूप बनवायचं, ह्याने जास्त फायदा असतो घरच्या तुपाचा. आणि ते असं म्हणजे घट्ट वगैरे होत नाही आणि त्याने त्रास पण होत नाही. तर हे पहा, आता मी गूळ शेंगदाणे बारीक करून घेतले होते एकत्र, त्याच्यात तीळ टाकलेत आणि हे मोठाले 2 चमचे तुपाचे, म्हणजे अर्धी वाटी तुपाची ही गरम करून मी त्याच्यामध्ये टाकलेली आहे. तर हे तूप गरम करून टाकलं ना की त्याच्यामध्ये चमच्याने असं हलवून घ्यायचं आहे चांगलं, सगळं सगळं सारखं करायचं आहे. थोडंसं लागलं ना त्याला की मग जरा थोडंसं हाताला सोसून असं झालं की हाताने संपूर्ण गुळाला शेंगदाण्याला ते चोळून घ्यायचं तूप, जेणेकरून तूप सगळीकडं सारखं लागले जाईल. तर हे पहा, असं मग हाताने मऊ करते मी. तर आता हे हाताने करतानाच तूप गरम असल्यामुळं गूळ जो आहे तो गूळ थोडा गरम याने पाघळतो आणि मग असं ओलसर ओलसर थोडंसं शेंगदाण्याचा आणि गुळाचा कूट होतो. तर हे अशा हाताने आपण लाडू जर बांधले ना तर लाडू वळायला सुरुवात होती त्याची. तर हे पहा, असं तूप सगळीकडे लावून घेतले मी हाताने, सगळं चांगलं मिक्स करून घेतले आणि आता लाडू वळायला सुरुवात केली. तर असे हा लाडू बनवून ठेवायचे, तर लाडू हे कडक होत नाही काय नाही आणि खूप चविष्ट लागतात. आणि कसं असतं ना, तर आपण तूप गूळ आणि तूप कढईमध्ये गरम करून त्याच्यात जर केलं ना की मग ते पटकन गरम गरममध्ये वळावे लागतात, नाही तर वळत नाही. तसं ह्याचं नाही आहे, हे नंतर म्हटलं तरी पण वळतात, पण शक्यतो गरममध्ये वळलं ना असं तूप गरम असताना तर छान वळतात. हे पहा अशा पद्धतीने मी लाडू बनवलेले आहेत. तर असे लाडू बनवले ना की थंडीच्या दिवसामध्ये शरीरासाठी पौष्टिक असे लाडू खूप छान होतात. तर आवडीने खातात घरातली लोकं. तसं गूळ शेंगदाणा खायचा कंटाळा करतात, पण असे लाडू बनवून ठेवले ना की आवडीने खातात पण आणि ते शरीरासाठी फायदा पण आहे त्याचा. आणि असं मोमेंट चेंज होत राहतं ना, थंडीतून पावसाळा, पावसाळ्यातून उन्हाळा, तर त्यावेळेस असे गूळ शेंगदाण्याचे लाडू वगैरे जर तिळाचे लाडू असे बनवून ठेवले ना किंवा खारी खोबऱ्याचे लाडू, तर मग ते जे मोमेंट चेंज होत असतं, वातावरण चेंज होतं, त्यामुळे जर सर्दी खोकला, थंडी ताप असे जे वातावरण चेंज झाल्यानंतरचे जे आजार येतात ना तर ते येत पण नाही, त्याच्यापासून आपला बचाव होतो. तर डॉक्टरला पैसे घालण्यापेक्षा आणि शरीराचे हाल करून घेण्यापेक्षा असे लाडू बनवून खा आणि मस्त हेल्दी राहा, मजेत राहा. तर हे पहा मी असे लाडू बनवलेले आहेत, तर कसे वाटते तुम्हाला नक्की सांगा पहा आणि तुम्ही पण घरी बनवून खा आणि मी सांगितली त्या पद्धतीने लाडू बनवून खा. मग मला सांगा तुम्ही कसे झालेत ते. टेस्टी पण होतात आणि असे एकदम मऊसूद होतात, फुटतात पण व्यवस्थित, कडक पण होत नाही, काय नाही. तर पहा
ह्याच्यामध्ये जे आपण हावरी घातली ना ती हावरीमध्ये मध्ये दाताखाली एकदम छान लागते, खरपूस अशी मस्त चव लागते हावरीची. आणि अजिबात कडक लाडू नाही, काय नाही, काय नाही, एकदम स्मूथ मऊ मऊ लाडू आहेत. पहा मस्त. <laughs> तुम्ही पण करून खा. बाय.
हॅपी मकर संक्रांती. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. संक्रांतीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. मस्त राहा, आनंदी राहा, तिळाचे लाडू करून खा. बाय.